मराठ्यांनी वाटून घेतले जिजाऊ आणि शिवरायांना. मराठ्यांनी वाटून घेतलं जिजाऊ आणि शिवरायांना आणि दलितांनी बांधून ठेवलं रमाई आणि भीमरायांना. अण्णाभाऊ आमचे मातंगांनी गायले गाणी, अण्णाभाऊ फक्त आमचे मातंगांनी गायले गाणी आणि अहिल्यादेवी म्हणजे फक्त धनगराची राणी. ज्योतिबांना पूजण्यासाठी गोळा झाले सारे माळी आणि राष्ट्रपुरुषांच्या विचाराची येथेच झाली होळी आणि राष्ट्रपुरुषांच्या विचाराची येथेच झाली होळी. मित्र हो, खऱ्या अर्थाने राष्ट्रपुरुषांच्या विचाराची होळी करण्यास सर्वस्वी आपणच जबाबदार आहोत, कारण राष्ट्रपुरुष पूर्णपणे आम्हाला कधी कळालेच नाहीत. त्यांचे चरित्र आम्ही कधी समजून घेतलेच नाही. त्यांचे चरित्र हे एका दीपस्तंभासारखे असतात. त्यांच्या चरित्रातून अनेक जीवनमूल्य शिकता येतात. म्हणूनच सर्व राष्ट्रपुरुषांना वंदन करून मी स्वरूप नागापुरे संयोजकाने महत्वपूर्ण ठरवलेल्या राष्ट्रपुरुषांच्या चरित्रातून आम्ही काय घ्यावे या विषयावर विचारमंथन करण्यासाठी आपणा समोर उभा आहे. समाज और मानव के कल्याण के लिए महान कार्य करने वाले चारित्रवान व्यक्ति को राष्ट्रपुरुष कहते हैं. मराठी शब्दकोशानुसार चरित्र म्हणजे आचरण, वर्तन, जीवन यात्रा आणि पराक्रम. अनेक राष्ट्रपुरुषांचा आदर्श आणि मानववादी विचारांचा वारसा आमच्या समोर आहे. त्यांचे विचार चंद्र सूर्य असेपर्यंत आम्हास पदोपदी प्रेरणा देत राहतील. तुका म्हणे एक मरणाची सरे दमची उरे कीर्ती मागे. या संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे राष्ट्रपुरुष आज जरी हयात नसले तरी त्यांची कीर्ती, त्यांचे विचार आणि कार्यरूपी सुगंधात अनेक वर्ष दरवळत राहील. आई वडिलांचा आदर, गुरुप्रती निष्ठा आणि प्रखर देशभक्ती हे राष्ट्रपुरुषांच्या चरित्रातील गुण आम्हा स्वीकारता येतात. राष्ट्रपुरुषांच्या चरित्रातील प्रत्येक बाबीतून काही ना काहीतरी शिकता येतेच. प्रत्येक राष्ट्रपुरुषांच्या चरित्रातून आम्ही एक एक गुण जरी अंगीकारला तरी आमच्या आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. जिंदगी में जैसे आदर्श चुनोगे वैसी ही ख्वाहिशें और चाह होंगी. राष्ट्रपुरुषों के चरित्र जीवन में अपनाओगे तो मुश्किलों में भी राह होंगी, तो मुश्किलों में भी राह होंगी. मित्र हो, जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये संकटांच्या बाजूने वेढला असेल तेव्हा राष्ट्रपुरुषांचे चरित्र आम्हाला मदत करतात. आमचा आत्मविश्वास जाऊ लागला असेल, मला हे जमेल का, मी हे करू शकेल का, असे नैराश्याचे वादळ आले असेल तेव्हा राष्ट्रपुरुषांच्या चरित्रातून आम्हाला नवचेतना मिळते. गौतम बुद्ध, महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, अहिल्यादेवी, महात्मा फुले, महात्मा गांधी यांसारखे अनेक राष्ट्रपुरुषांचे चरित्र आमच्या धर्मग्रंथा इतकेच महत्वपूर्ण आहेत.
त्यांच्या चरित्रातून सूक्ष्म नियोजन, प्रचंड मेहनत, अचूक निर्णय क्षमता, नेतृत्व गुण, स्वयंशिस्त, प्रयत्नवाद, कणखरपणा, संघर्ष करणे, धीराने संकटात सामोरे जाणे, दूरदृष्टी, वेळप्रसंगी माघार घेणे, संस्कार, शत्रूंचा सुद्धा आदर करणे, सहकाऱ्यांचा विश्वास संपादित करणे, परस्त्रीला माते समान मानणे, शिक्षणाचे महत्व, वैज्ञानिक दृष्टिकोन, सामाजिक जबाबदारी आणि माणसाला माणूस म्हणून स्वीकारणे यासारखे शेकडो गुण आम्ही आत्मसात करू शकतो. The biography of national hero or Rashtrapurush is not only a history lesson, but the thought which will create and advance to society. व्यसनाधीन समाजाला जागृत करणे, समाजाला योग्य दिशा देणे, सामाजिक एकात्मता राखणे, राष्ट्रीय एकात्मता जोपासणे यासाठी राष्ट्रपुरुषांचे चरित्र आम्हाला महत्वपूर्ण आहे. मित्र हो, किसी रास्तों को राष्ट्रपुरुषों का नाम देना बहुत आसान है, लेकिन राष्ट्रपुरुष ने बनाए हुए रास्ते पर चलना उतना ही मुश्किल होता है. राष्ट्रपुरुषांची बाह्यरूपाची नक्कल करण्यापेक्षा त्यांच्या अंतरूपाची अर्थात विचारांची नक्कल म्हणजे अनुकरण करणे फार गरजेचे आहे. राष्ट्रपुरुषांसारखी दाढी वाढून, वेशभूषा करून मी राष्ट्रपुरुषांसारखा दिसतोय का यापेक्षा मी राष्ट्रपुरुषांसारखा वागतोय का हे पाहणे फार महत्वाचे आहे. राष्ट्रपुरुष हा विषय डोक्यावर घेऊन मिरवायचा नसून डोक्यात घ्यायचा विषय आहे. जयंती उत्सव साजरे करण्यापुरते राष्ट्रपुरुष मर्यादित नसून त्यांच्या वैचारिक मार्गावर जाऊन नव्या पिढीत राष्ट्रपुरुष कसे घडतील यासाठी प्रयत्न करणे फार गरजेचे आहे. राष्ट्रपुरुषांचे स्मारक, पुतळे उभारण्यापेक्षा त्यांचे विचार मनात कसे रुजवता येतील यासाठी प्रयत्न करणे अतिउत्तम आहे. मित्र हो, विषयाच्या समारोपाकडे वळताना एवढंच सांगेन की राष्ट्रपुरुष हा विषय राष्ट्रपुरुष राष्ट्रपुरुषांचे चरित्र हे वाचण्यापुरता किंवा जयंतीत नाचण्यापुरता इतिहास नसून तो एक प्रखर विचार आहे. त्यांचा विचाराचा आणि कार्याचा वारसा आपण सर्वजण जोपासाल या माफक अपेक्षेसह मी विचार मंचाची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.